santosh deshmukh हत्या प्रकरणातील संशय आरोपी म्हणून walmik karad चे नाव आल्यानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची चहूबाजूंनी कोंडी करून त्यांच्या राजीनाम्यासाठी rashtrawadi काँग्रेसवर वारंवार दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. दररोज पत्रकार परिषदा घेऊन किंबहुना मुख्यमंत्र्यांच्या सततच्या भेटीनंतर राष्ट्रवादीतही काशीही बॅकफुटला गेली. धनंजय मुंडे यांच्याकडे बीडचे पालकमंत्रीपद न देता स्वतः अजित पवार यांनी जिल्ह्याच्या पालकत्वाची जबाबदारी घेतली. पालकमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी गुरुवारी पहिल्यांदाच जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अपेक्षेप्रमाणे मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्यात खडाखडी पाहायला मिळाली, तेही अजित पवार यांच्यासमोरच. बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी अजित पवार यांचे गुरुवारी सकाळी जिल्ह्यात आगमन झाले. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची शाळा घेतल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीसाठी ते पोहोचले. यावेळी अधिकाऱ्यांनी सादर केलेले विविध विषय त्यांनी व्यवस्थित समजून घेतले. जिल्हा पातळीवरील नागरी समस्या, सुरक्षा आणि इतर विविध मुद्द्यांवर संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. प्रत्येकाने आपापल्या जबाबदाऱ्या नेटाने पार पाडाव्यात असे निर्देश त्यांनी दिले. या बैठकीला अजित पवार यांच्याबरोबरच मंत्री धनंजय मुंडे, मंत्री पंकजा मुंडे, खासदार बजरंग सोनवणे, खासदार रजनी पाटील, आमदार सुरेश धस, आमदार प्रकाश सोळंके, आमदार नमिता मुंदडा, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार प्रकाशदादा सोळंके, आमदार विजयसिंह पंडित उपस्थित होते. जिल्हा नियोजन सभागृहात बैठकीला सुरुवात होताच जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी पाठक यांनी उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांचे स्वागत केले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार पहिल्यांदाच सभागृहातील खालच्या पहिल्या रांगेत बसले होते. अजित पवार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, खासदार रजनीताई पाटील आणि खासदार बजरंग सोनवणे व्यासपीठावर बसले. मागच्या वेळेस जिल्हा नियोजनाच्या निधी वाटपामध्ये झालेला यंदा भेदभाव होणार नाही असे सुरुवातीलाच अजित पवार यांनी स्पष्ट केलं. तसेच चुकीचे कुठलेही काम खपवून घेतले जाणार नाही अशी तंबी त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. तसेच आजच्या बैठकीला गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेशही अजित पवार यांनी दिले. बैठकीत सुरेश धस यांनी परळीकडे सर्वात जास्त निधी वळवल्याची तक्रार अजितदादांकडे केली. तसेच बोगस बिलांचाही मुद्दा उपस्थित केला. त्यावर अजित पवार यांनी सुरेश धस यांना लेखी तक्रार देण्याचे निर्देश दिले. तसेच अधिकारी सुधाकर चिंचाने यांनी परळी मतदारसंघात जास्तीचा निधी का दिला अशी विचारणाही केली. दुसरीकडे मागच्या जिल्हा नियोजन आराखड्यामध्ये समतोल न राखल्याने अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यानंतर सगळ्या आमदारांना आपापल्या मतदारसंघातील विकासासंदर्भातील विषय मांडण्यासाठी 2-2 मिनिटांचा वेळ दिला. सगळ्या आमदारांनी मर्यादित वेळेतच आपापल्या तालुक्यातील विकासाचे विषय अजित पवार यांच्यासमोर मांडले. मंत्री धनंजय मुंडे यांनी बैठकीच्या समारोपाप्रसंगी मनोगत व्यक्त करण्याची इच्छा व्यक्त केली. बैठकीला संबोधित करताना जिल्ह्याची बदनामी होत असल्याची खंत धनंजय मुंडे यांनी व्यक्त करीत असताना आमदार सुरेश धस यांचा पारा चढला. तुम्ही दिवसाढवळ्या माणसं मारता आणि बदनामी आम्ही करतो असे म्हणता, असे म्हणत धनंजय मुंडे यांच्यावर पलटवार केला. यावेळी अजितदादांनी खुर्चीतून उठून चला चला म्हणत बैठक आटोपती घेतली.